शासकीय कार्यालयातील दलाली संपली, आता संघर्ष सुरू. बगलबच्चे अस्वस्थ, संगमनेर शिवसेनेचा आरोप. संगमनेर नगरपालिकेत अलीकडच्या काही दिवसांपासून झालेल्या मुख्याधिकाऱ्यांच्या वारंवार बदलीमुळे राजकीय वातावरण तापलं आहे. मात्र या बदल्यांच्या बातम्यांवर देखील राजकारण सुरू झालं असून काँग्रेसच्या टीकेला शिवसेनेचे शहरप्रमुख दिनेश फटांगरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की शासकीय कार्यालयातील दलाली राज आता संपला असून त्यामुळेच काहीजण अस्वस्थ झाले आहेत. संगमनेर नगरपालिकेचे माजी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्या बदलीनंतर अवघ्या काही दिवसात 3 अधिकाऱ्यांचे नाव बदलल्याच्या बातम्या काही माध्यमातून समोर आल्या. मात्र त्या पूर्णपणे निराधार असल्याचा दावा शिवसेनेचे शहरप्रमुख दिनेश फटांगरे यांनी केला आहे. कोकरे साहेबांच्या बढतीनंतर दयानंद गोरे यांची मुख्याधिकारी म्हणून नियुक्ती प्रक्रिया सुरू आहे. ते आल्यानंतर नगरपालिकेतील भ्रष्टाचार आणि दलालीशाहीला पूर्णविराम मिळेल. काहींचे मनसुबे उधळल्यामुळे हे अफवांचे कारस्थान सुरू आहे, असा दावा दिनेश फटांगरे करतात. फटांगरे म्हणतात की आता नगरपालिकेतून ते तहसील कार्यालयापर्यंत पारदर्शकतेने काम सुरू आहेत. दलालशाही आणि बगलबच्च्यांचा प्रभाव संपुष्टात आल्याने काहींच्या हितसंबंधांना धक्का बसला आहे. पूर्वी अधिकारी राजकीय दबावाखाली काम करायचे, पण आता आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी निर्भयपणे काम करत आहेत. कोणी कितीही आरोप केले तरी जनता आता भुलणार नाही. संगमनेरमध्ये आता प्रशासकीय पारदर्शकता आणि कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत झाली असल्याचा दावा करण्यात आला आहे. अवैध धंद्यावर कारवाई सुरू असल्याने काहींचे हितसंबंध धोक्यात आले आहेत, त्यामुळेच ते बिनबुडाचे आरोप करत असल्याचे फटांगरे यांनी म्हटलं आहे. फटांगरे यांच्या या वक्तव्यानंतर नगरपालिकेतील दलाली खरंच संपली का, हा प्रश्न आता संगमनेरच्या जनतेसमोर उभा राहिला आहे. मात्र सध्या तरी प्रशासनाकडून सर्व कामकाज सुरळीत सुरू असल्याचा दावा केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.